नमस्कार, तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिलाई मशीन सर्व महिला व पुरुषांसाठी आनंदाची बातमी आहे. तर विश्वकर्मा जी योजना आहे त्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता इथं शिलाई मशीन योजना काय आहे आणि तुम्हाला फुकटात मिळणार आहे काय, हीच तर ती योजना आहे. बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा तर शिलाई मशीनची जी विश्वकर्मा योजना आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व महिलांनी सर्व पुरुषांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा व्हिडिओला सुरुवात करूया. महिलांना आर्थिक सक्षमीकरण व कौशल्य विकासासाठी राज्य सरकारने बघा केंद्र सरकारने विविध योजना राबवत असते. पारंपरिक व्यवसायांना आधुनिक साधने, प्रशिक्षण आणि आर्थिक मदत करण्यासाठी केंद्र सरकारने पी एम विश्वकर्मा योजना राबवली आहे. बघा पी एम विश्वकर्मा योजना यात आता तुम्हाला काय मदत मिळणार आहे ते पण मी माहिती देणार आहे. तर या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना व पुरुषांना मोफत शिलाई मशीन, आवश्यक टूल किट मिळणार आहे. बघा कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण पूर्ण तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र दिले जाते. व्यवसाय वाढीसाठी एक एक ते दोन लाखपर्यंत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिले जाते. तर बघूया संपूर्ण जे योजनेमध्ये शिलाई मशीन मिळवण्यासाठी तुम्हाला काय काय अर्ज प्रक्रिया करावी लागणार आहे, तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे, तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, डॉक्युमेंट, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा अर्जदार भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. तसेच पारंपरिक पद्धतीने टेलरिंग मशीन शिलाई काम करणारा असावा, म्हणजे पहिल्यापासूनच तो शिलाई मशीन काम करणारा असावा. वय अठरापेक्षा जास्त असावे. कोणत्याही इतर केंद्र किंवा राज्य शिलाई मशीन योजनेअंतर्गत लाभ घेतलेला नसावा. पहिले त्यांनी कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे तो नवीन असावा. एका कुटुंबातील एकच व्यक्ती पात्र असणार आहे. बघा तर एका कुटुंबामध्ये फक्त एकाच व्यक्तीला हे मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागतात ते पण आपण बघणार आहोत. बघा तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, मोबाईल नंबर, बँक पासबुक, तुमचं खातं लागणार आहे, तिथं व्यवसायाचे प्रमाणपत्र असल्यास प्रमाणपत्र तुम्हाला तिथं लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो ते सुद्धा तुम्हाला तिथं लागणार आहे. बघा महत्त्वाची माहिती आहे. तर मोफत शिलाई मशीन टूलकिट तुम्हाला मिळणार आहे. त्यात तुम्हाला मोफत पंधरा दिवस जे आहे ते स्किल पाच ते दहा पंधरा दिवस प्रमाणपत्र तुम्हाला तिथे मिळणार आहे, सर्टिफिकेट दिले जाणार आहे. व्यवसायासाठी वाढीसाठी एक लाख रुपयांपर्यंत कर्ज, पहिल्या टप्प्यात फक्त पाच टक्के व्याजाने, दुसऱ्या टप्प्यात दोन लाखपर्यंत कर्ज, मार्केट व स्पोर्ट ब्रँडिंग मदत. तर बघा मोठी माहिती आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा तर मोफत शिलाई मशीन टूलकिट, मोफत प्रशिक्षण, स्किल टेस्ट, पाच ते पंधरा दिवस प्रमाणपत्र व सर्टिफिकेट दिले जाते. व्यवसायासाठी वाढीसाठी एक लाख रुपयेपर्यंत तुम्हाला लोन दिले जाते. पहिल्या टप्प्यात पाच टक्के दराने, दुसऱ्या टप्प्यात दोन लाख रुपयेपर्यंत लोन तुम्हाला मार्केट व स्पोर्ट ब्रँडिंगसाठी हे दिले जाते. तर बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर तुम्हाला व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, त्यावर तुम्हाला कसं जायचं आहे ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, तुमचा आधार क्रमांक तिथं व्हेरिफिकेशन ओ टी पी तुम्हाला पाठवणार आहेत. तुमचा व्यवसाय निवडायचा आहे, टेलर काम, ठीक आहे, शिल्प करणारा व्यवसाय तुमचा निवडल्यानंतर व्यक्तिगत माहिती तुम्हाला तिथं भरायची आहे. तुमचा नाव, पत्ता, लिंक, जन्मतारीख, बँक तपशील इत्यादी तुम्हाला तिथं डॉक्युमेंट तिथं जोडायचे आहेत. तसेच पुढे बघा, शिलाई मशीन टूलकिटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे महत्त्वाची माहिती सांगतो. इलेक्ट्रिक किंवा मॅन्युअल मशीन, कटिंग किट, मापक साहित्य, टेलरिंग साधने, तसेच प्रशिक्षण किट असे तुम्हाला तिथं व्य जे आहे ते सुविधा मिळणार आहे. बघा, म्हणजे शिलाई किटमध्ये तुम्हाला एवढी वस्तू मिळणार आहेत, लक्षात ठेवा. इलेक्ट्रिक किंवा मॅन्युअल मशीन, कटिंग किट तुम्हाला मिळणार आहे, मापक साहित्य, ते तुमचं जे लागतं ते कैची वगैरे सर्व टेलरिंग साहित्य आणि प्रशिक्षण किट एवढं तुम्हाला तिथं मिळणार आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे विश्वकर्मा योजनेअंतर्गत सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ही मशीन तुम्हाला फ्री मिळणार आहे, त्यात तुम्हाला काही पैसे वगैरे लागणार नाहीत, त्यामुळे फक्त तुम्हाला फॉर्म भरायचेच पैसे लागणार आहेत. सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला मी या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचे आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.